माझी डिलिव्हरी तर झाली आहे, स्ट्रेच मार्कमुळं पोट खूप घाण दिसते, त्यासाठी काय करू?
बघ, तुला जेवढं वाटतंय <clears throat> तेवढं काही पोट खराब दिसत नाहीये. तसं तू माझ्याकडेच होती तर तू प्रेग्नन्सीमध्ये पोटाला ऑइलनी मसाज केलाय. कारण कसं होतं, स्ट्रेच मार्क येतातच मुळात प्रेग्नन्सीमध्ये. पोटाची त्वचा ताणल्या जाते, पोट खूप ताणलं जातं ना, त्यामुळे तिथले इलॅस्टिक फायबर फाटतात. त्यावेळेला तू मसाज केला त्यामुळे ते कमी प्रमाणात आलेले आहेत. आता असं होत नाही ना की स्ट्रेच मार्क परमनंटली जात नाहीत, पण आपल्याला ते थोडे थोडे दिवसांनी ते कमी होतील. मग डिलिव्हरी नंतर काय करता येईल आपल्याला, एक तर पाणी भरपूर प्यायचं की त्वचा कोरडी पडली नाही पाहिजे. खाज येत असेल <clears throat> तर मग आम्ही कॅलाड्रिल लोशन वगैरे आपल्याला त्याला लावता येईल. आणि दुसरं म्हणजे स्ट्रेच मार्क आता पूर्णपणे घालवायचे असतील तर केमिकल, लेझर अशा वेगवेगळ्या ट्रीटमेंट आहेत, त्या आपल्याला आत्ता करायच्या नाहीत. त्या आपल्याला तीन चार महिन्यानंतर तुला वाटत असेल कॉस्मेटिक तर तू करू शकते. पण आत्ता पाणी भरपूर पिणं, तेलाने मसाज करणं आणि काही मॉइश्चरायझिंग क्रीम असतात ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी असतं, त्या तू मार्केटमधून घेऊ शकते आणि त्यांनी स्किन आपली हायड्रेटेड ठेवू शकते.
जर.